दंडवत हो. आजच्या सत्रामध्ये 14 क्रमांकाचा वृध्दाचार आपण श्रवण करणार आहोत. तस्करोपद्रव निराकरणी हिराईसुता अनुसरण. तस्करोपद्रव म्हणजे तस्कर म्हणजे चोर, दरोडेखोर यांचा उपद्रव झाल्यानंतर, म्हणजे आधीच्या काळामध्ये हा उपद्रव जो आहे तो प्रवासामध्ये अधिक प्रमाणामध्ये व्हायचा. आपणही बघतो की काही रस्ते आता रहदारीचे झालेले आहेत, पण एकेकाळी आपण विशिष्ट वेळानंतर त्या रस्त्याने येणं जाणं आपलं थांबायचं, संध्याकाळची वेळ असेल वगैरे, त्यामध्ये असा उपद्रव व्हायचा. उपद्रव म्हणजे त्रास होणे, आणि त्याचं जर का निराकरण म्हणजे तो उपद्रव झाला आणि त्याच्यातनं निराकरण म्हणजे त्या त्रासातनं जर का मी मुक्त झालो तर हिराईसूत म्हणजे हिराईसा जे आहेत, ज्यांचं आपला पूर्व इतिहास आपल्याला ज्यांचा माहिती आहे की त्यांनी सर्व संघ परित्याग करून परमेश्वराला ते अनुसरलेले आहेत निंब्याला भटोबासांच्या आश्रमामध्ये. आणि त्यांचे जे पती आहेत पंडित बास, ते काही लग्न कार्यानिमित्ताने थांबलेले आहेत घरी, आणि ते कार्यही तिकडे पार पाडलं, परंतु पंडित बास काही अनुसरण घ्यायला आलेले नाही. आपलं अनुसरण जे आहे ते खूप काही कारणांमुळे आपल्याला थांबलेलं असतं, आणि यदा कदाचित भविष्य काळामध्ये ते कार्य पारही पाडतं, पडलं जातं, परंतु आपण मात्र जो अनुसरणाचा जो काही पण केलेला आहे, विडा ठेवलेला आहे, काही उल्लेख देवाकडे केलेला आहे, तो मात्र आपण पूर्ण करत नाही. एक असं मी बघितलेलं आहे की जाण्यासाठी लोक, अनुसरणासाठी लोक विविध कारणं शोधतात, म्हणजे अनुसरणाला जावं म्हणून, आणि नंतर जर का ते अनुसरण लांबणीवर पडलं तर न जाण्याचे अनेक कारणं ते समोर ठेवत असतात. काय काय कारणं, हे कारण ते कारण. आणि म्हणून इथे पंडित बासांना हिराईसांनीच निरोप पाठवलेला आहे की ज्या चुलीची खीर खाल्लेली आहे त्या चुलीची आता राख खाईपर्यंत तुम्ही त्या प्रपंचात राहणार आहात का? म्हणजे यातनं हे आता की प्रपंचातला शेवटचा जो टप्पा असतो तो दुःखदायी असतो. सर्व जरी सुखदायी असलं तरी शेवटचा टप्पा दुःखदायी असतो की शेवटी प्रत्येकजण त्यांना असं वाटतं की लवकर आपण गेलो तर बरं होईल, म्हणजे मेलो तर बरं होईल. परंतु त्या ठिकाणी ते जे काही दुःख आहे ते आपल्याला पूर्व काळामध्ये कळत नाही, ते उत्तर काळामध्ये ते कळत असतं. आणि अशा या हिराईसा त्यांचे जे पुत्र आहेत, म्हणजे त्यांच्या मुलीबद्दल आपल्याला माहिती आहे की त्या भटोबासाधिक सर्व त्यांच्याकडे भोजनासाठी येणार होते आणि त्यांची मुलगी आजारी होती, ती मुलगी सरली, परंतु हिराईसांनी कुठल्याही प्रकारे दुःख तिथे समोर परमार्गापुढे मांडलं नाही आणि भटोबासाधिकांचं यथायोग्य स्वागत त्यांनी केलेलं आहे, भजन पूजन सर्व विधी त्यांनी केलेला आहे. त्या हिराईसांचे हे पुत्र आहेत आणि त्यांनी अनुसरणाचा उल्लेख केलेला आहे. हिराईसांचे पुत्र कवणी ठाई गेले होते ते नेणीजे. हिराईसांचे जे पुत्र आहेत ते कुठेतरी गेलेले होते, कुठे गेलेले हे काही संदर्भ आलेला नाही. येता वाटे चोर उठिले, आणि येताना रस्त्याने चोर उठिले म्हणजे आता आधीच्या काळामध्ये एक तर व्यापारासाठी व्यवसायासाठी म्हणून आपलं गाव सोडून लोक बाहेर गावामध्ये जात होते, बाहेर राज्यामध्ये जात होते आणि तिथे व्यवसायाधिक वगैरे करून परत परतीच्या प्रवासामध्ये त्यांच्याकडे द्रव्य असणार हे नक्की असायचं आणि मग त्या ठिकाणी चोरांचा उपद्रव व्हायचा. किंवा कुठे जरी गेले तरी हातीपदरी दोन पैसे हे असणारच आहे, काही वस्तू असणार आहे आणि त्या अनुषंगाने हे जे चोर आहेत ते वाटेमध्ये त्रास देणं हे कार्य ते करायचे. मग तेही म्हटले आता ते चोर आले समोर आणि आता ते उपद्रव देणार म्हणजे फक्त लुबाडणार नाही, लुबाडतील असं नसतं. आपण जरी म्हटलं हे सगळं घेऊन घ्या तरी त्यांना जर का ते क्रूर वासनेचे जर का असतील तर काय करतील, ते जीव सुद्धा घेतात. मधल्या काळात असं होतं की चोरी सुद्धा करायची आणि त्यांना जीवे ठार सुद्धा मारायचं, म्हणजे ती वृत्ती आहे, हिंसक वृत्ती आहे की ज्याच्यामध्ये वाईट कृत्य करताना सुद्धा आपल्याला एक लक्षात येतं की जेवढी क्रूरता असेल, जेवढा क्रूरपणा असेल तेवढं वाईट अधिकाधिक क्रूर कार्य त्या व्यक्तीकडनं केल्या जात असतं. आणि म्हणून इथे ते कदाचित आपल्याला काय करू शकतात, आपली जीवितहानी सुद्धा करू शकतात. आणि म्हणून ते म्हणाले की ये वेळेचा जरी मी वाचला तरी भिक्षा करीन. जर का मी वाचलो, आता प्रत्येक वेळीला आपल्याला कोण आठवतं? आपल्याला संकट आलं तर आपल्याला विविध गोष्टी आठवतात बरं का. आपल्याकडच्या वस्तू आठवतात, आपल्याकडचं द्रव्य आठवतं, औषध आठवतं, म्हणजे इत्यादी व्यक्ती आठवतात आपल्याला, हे मदत करतील ते मदत करतील. म्हणजे आपल्याकडे दृष्टपर जेवढ्या काही गोष्टी आहेत तेवढ्या सर्वप्रथम आपल्याला आठवत असतात बरं का. आणि नंतर जेव्हा कळतं की या कुठल्याच वस्तू आपल्या काहीच कामाच्या नाहीत, त्यावेळेला सांगितल्या जातं की आता तुम्ही तुमच्या देवाला आठवा बरं का, आता काही उपचार होणार नाही इथून पुढे, किंवा या संकटाला दुसरा कुठला आता मार्ग नाही, आता जे व्हायचं ते होणार आहे. मग त्यावेळेला आपल्याला देव आठवतात, म्हणजे निर्वाणीच्या क्षणी देव आठवतात. इथे जर का आपण आधीपासूनच ईश्वराचं चिंतन करत असू तर जी गोष्ट आपल्याला शेवटी आठवून लाभदायक ठरणार आहे तीच गोष्ट जर का आपण सुरुवातीपासनं जर का आठवून त्याचं चिंतन ईश्वराचं केलं तर आपल्याला अधिक प्रमाणामध्ये लाभ तो होऊ शकतो. आणि म्हणून इथे त्यांना असं वाटलं की आता आपली जीवितहानी होणार, तर मग त्यावेळेला त्यांनी कुठेतरी देवाकडे तो शब्द दिलेला आहे की ये वेळेचा जरी मी वाचला, जर की मी यावेळी वाचलो, जिवंत राहिलो, तर मी भिक्षा करीन. हा काय आहे, एक प्रकारचा नवसच आहे बरं का. मी सांगत असतो नवस जाप्य करू नका, पण नवस करायचा असेल तर अशा प्रकारचा नवस केला तर काही हरकत नाही, जो तुम्हाला अनुसरणाकडे घेऊन जाणार आहे, ईश्वराकडे घेऊन जाणार आहे, अशा प्रकारचा जर का तुम्ही नवस करत असाल तर तो काही हरकत नाही. आपण दृष्टपर गोष्टींचे नवस अधिक प्रमाणामध्ये करत असतो, त्याच्यामुळे होतं काय की तुम्हाला जरी त्या गोष्टी भेटल्या नवस जाप्य करून, तर आपण काय होतं त्याच्यामध्ये अडकतो. तुम्ही जर का टीव्हीसाठी नवस केला आणि टीव्ही भेटला तर काय होईल, देव घडेल का? देव नाही घडणार, तुम्ही त्याच्यामध्ये अडकून जा. तुम्ही अजून काही गोष्टींसाठी नवस केला, दृष्टपर त्रिगुणात्मक या गोष्टींसाठी तुम्ही नवस केला, त्या गोष्टी भेटतील सुद्धा तुम्हाला, परंतु तुमच्यातला आणि देवातला अंतर हे वाढत जाईल, स्मरणातलं अंतर वाढत जाईल. आणि त्याच्यामुळे काय होणार आहे की सृष्ट्यान सृष्टी आपण जे नवस केले ते पूर्ण झाले आपले, आणि ते पूर्ण होता होता आपल्याला दृष्टपर गोष्टींचे नवस झाल्यामुळे दृष्टपर गोष्टी भेटत गेल्या आणि अदृष्टपर परमेश्वर भेटले नाहीत. आमच्या स्वामींनी सगळी वचनं सांगून ठेवलेली आहेत. दृष्टे अदृष्ट न सदे, म्हणजे दृष्टपर वस्तूंच्या माध्यमातून अदृष्टपर परमेश्वर साधल्या जात नाही.
आमच्या महादाईसांना जेव्हा स्वामी म्हणतात की तुम्हाला सुद्धा केळी बोरींचा प्रसाद हवा का, महादाईसा जेव्हा त्या बाईंना म्हणतात की तू दैवाची भाग्याची, देवाने तुला प्रसाद दिला केळी बोरीचा, असं म्हणून महादाईसा आतमध्ये आल्या, स्वामींना दंडवत केला, तेव्हा महादाईसांना स्वामी म्हणतात तुम्हाला सुद्धा असा प्रसाद पाहिजे का केळी बोरीचा, दृष्टपर प्रसाद पाहिजे का? ते म्हणतात नाही, आम्हाला आमचे गोसावीची होत, म्हणजे आम्हाला आमचे स्वामी भेटले पाहिजेत, बाकी हे दृष्टपर गोष्टी नको पाहिजेत. आपल्याला देवाकडनं अदृष्ट असं मागता आलं पाहिजे. वेवाच्या दृष्टांतामध्ये काय सांगितलेलं आहे की तो कल्पवृक्ष प्रसन्न झाला आणि माग असं म्हणतो त्यांना, त्या साळ्याला, आणि तो काय म्हणतो, मोडिये तोडिये अनेक वेवची दे, म्हणजे अजून आता हे वेव तुटलंय तसं तू दिलेलं वेव सुद्धा तुटणारच आहे, मग अजून एखादं वेव मला दिलं तर बरं होईल. म्हणजे त्या ठिकाणी त्या कल्पवृक्षाकडनं त्यांनी काहीतरी परीस मागावा, सोनं नाणं मागावं, पैसा, संपत्ती इत्यादी गोष्टी दृष्टपर त्याला जर का सुखी राहायचं होतं तर त्या गोष्टी मागितल्या पाहिजे होत्या. त्याला हे काय वस्त्र वगैरे विणत बसायचं काय काम पडलं नसतं आयुष्यभर, पिढ्यानपिढ्या बसून खाल्लं असतं. परंतु त्यावेळेला त्याला ते जे काही मागायचं आहे परंतु त्याचं ज्ञान नसल्यामुळे, आपल्याला जर कोणी म्हटलं मागा तर काय मागायचं, कोणाकडनं काय मागायचंय त्याचं ज्ञान आपल्याला असलं पाहिजे. असं कुठलं क्षेत्र नाहीये की ज्याच्यामध्ये अज्ञानपणामध्ये काम चालून जाईल. कुठलं काय क्षेत्र असे ना, त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचं ज्ञान असलं पाहिजे बरं का. भांडायचं असेल तर भांडायचं पण ज्ञान पाहिजे, टप्प्याटप्प्याने भांडावं लागतं. आपली बाजू खाली पडली नाही पाहिजे, आपले मुद्दे हे व्यर्थ गेले नाही पाहिजे. अशा प्रकारे भांडण कसं झालं पाहिजे, यशस्वी झालं पाहिजे. कुठे होतं ते यशस्वी? कोर्टामध्ये वगैरे आपण म्हणतो ना आम्ही जिंकलो, म्हणजे आपले मुद्दे बरोबर मांडले गेले म्हणून आपण जिंकलो. म्हणजे वाईट कार्य करायचं असेल तर वाईट कार्याचं सुद्धा ज्ञान असावं लागतं, आणि चांगलं कार्य करायचं असेल तर चांगलं कार्य करायचं सुद्धा ज्ञान असावं लागतं. ज्ञानाशिवाय या जगामध्ये काहीच नाही. आणि म्हणून जर का आपल्याला ज्ञानच घ्यायचं असेल तर चांगल्या कार्याचं घ्यायचं, चांगल्या क्रियेचं ज्ञान घ्यायचं आणि आपल्या जीवनाचं आपण चांगलंच करायचं. या दृष्टीने आपल्याला जर का काही प्राप्त करायचं असेल तर काय प्राप्त करावं, काय घ्यावं, हे सुद्धा आपल्या लक्षात येणं तेवढंच आवश्यक आहे. आणि म्हणून हा दृष्टांत स्वामी कनाशीच्या ब्राह्मणाच्या त्या मागण्यावरून देतात. आणि दुसरीकडे आमच्या सादाईसांना सुद्धा स्वामी सांगतात की मागा, आम्ही प्रसन्न झालो, काय मागायचं ते मागा. ते म्हणतात देवा मला मागताच येत नाही.
मग स्वामींनी त्यांना परत म्हटलं तरीही मागा. ते म्हणाले देवा मला आपला पुनःसंबंध झाला पाहिजे, म्हणजे पुनर्भेट झाली पाहिजे. म्हणजे पुनःसंबंध ज्याला झाला ते उद्धरल्यातच जमा आहेत. पुनःसंबंधित तेच जन्मतात ज्यांचं उद्धरण निश्चित झालेलं आहे, ज्यांचं अनुसरण सिद्ध्यर्थ गेलेलं आहे, ज्यांचं शाब्द ज्ञान एका प्रकारे इथे चरित झालेलं आहे, अशा जीवांना पुनःसंबंध होत असतो. आणि त्यांनी काय मागितलं? पुनःसंबंध मागितलेला आहे, म्हणजे देवाकडे देवालाच मागितलेला आहे. आपल्याला देवाकडे इतर गोष्टी मागता येतात, परंतु देवाकडे देवाचंच मागता आलं पाहिजे आणि देवालाच मागता आलं पाहिजे. तोची व्हावा तोची भेटावा, अशा प्रकारे त्या स्मरणाच्या दुःखामध्ये, स्मरणाचं जे काही दुःख सांगितलेलं आहे, स्मरण करताना जे चतुर्विध दुःख सांगितलेलं आहे, त्याचा समारोप जो आहे तो परमेश्वराच्या भेटण्याचा तो आपला असला पाहिजे की तोची व्हावा तोची भेटावा, अशी आर्तता आपल्या मनामध्ये आली पाहिजे. आणि म्हणून योग्य गोष्टी मागितल्या पाहिजेत. आपण योग्य ठिकाणी आलेलो आहोत. महानुभाव पंथात आलो म्हणजे आपण योग्य ठिकाणी आलेलो आहोत. पाचही अवतारांचं ज्ञान आपल्याला झालं म्हणजे योग्य ज्ञान सुद्धा आपल्याला प्राप्त झालेलं आहे. आता तुम्हाला घ्यायचं आहे, देणारे दातृत्व करणारे परमेश्वर आहेत आणि आता आपल्याला त्यांच्याकडनं काही घ्यायचं आहे तर त्यावेळी योग्य तेच मागता आलं पाहिजे जे आपल्याला उपयोगी पडणार आहे. परमेश्वर भेटल्यानंतर आपण सोनं मागत नाही बसायचं, परीस मागायचं. सोनं काय आहे की एका विशिष्ट वेळाने ते संपून जाणार आहे, ते चोरल्या जाईल वगैरे वगैरे. परीस मात्र काय होणार आहे की तुम्हाला उपयुक्त पडणार आहे. ते सोन्यापेक्षा परीस चांगलं. तुम्ही पाहिजे तेवढं लोखंड गोळा करून दिवसभर त्याचं सोनं करू शकता, परंतु तरी सुद्धा सोनं सुद्धा काय झालं, परीस सुद्धा कोणीतरी चोरून नेऊ शकतो, हरवू शकतो, काय होऊ शकतं. भेटलेलं सोनं जे आहे त्याची श्रीमंती तुमची भरपूर होईल, पण समाधान मात्र तुम्हाला भेटणार नाही. एका विशिष्ट वेळाने आपल्याला कळतं की सगळं झालं परंतु समाधान मात्र प्राप्त झालेलंच नाही आपल्याला. मग ते समाधान कोणाकडे मिळेल? ते सोन्यामध्ये मिळणार नाही, ते परिसामध्ये मिळणार नाही, ते परमेश्वरामध्ये तुम्हाला ते समाधान तुम्हाला प्राप्त होणार आहे. आणि म्हणून तिथे सांगितलंय की अमृताच्या दृष्टांतामध्ये त्याच्यामध्ये काय होतं, अमरा होईजे, म्हणजे अमर होतो तो जीव. ते अन्नाच्या दृष्टांतामध्ये नाही, तेच खाज्याच्या दृष्टांतामध्ये नाही, पण अमृत जर का प्राशन केलं तर आपल्याला हवं ते समाधान, ईश्वर प्राप्ती जी आहे ती त्याच्यामध्ये दडलेली आहे. आणि म्हणून देवाकडे मागत असताना तुम्ही योग्य त्या गोष्टी आहेत, स्मरण, चिंतन, सेवादास्य, योग्यता, अधिकार, कणव इत्यादी गोष्टी आपल्याला देवाकडे मागता आल्या पाहिजेत आणि परमेश्वर तेच देण्यासाठी या पृथ्वीतलावर आलेले आहेत. जेव्हा पहिल्या तीन मूळ सृष्टी आहेत, पहिल्या तीन मूळ सृष्टीला परमेश्वराने आणि आपली भेट झालेली आहे बरं का. देवाची आणि आपली भेट नाही झाली अशातला भाग नाही. पहिल्या मूळ सृष्टीलाच देवाची आणि आपली भेट झालेली आहे. आणि त्याआधी सुद्धा जेव्हा देवाला दातृत्व करायचं आहे, आनंदाचं दातृत्व करायचं आहे, स्वरूपाची प्राप्ती करून द्यायची आहे, तेव्हा सुद्धा आपली निवड आधी केलेली आहे. आणि तेव्हा सुद्धा देवाने याला हे देऊ ते देऊ असं नाही केलं, याला आनंद देऊ एवढाच उल्लेख देवाने सुद्धा केलेला आहे. म्हणजे ईश्वराची देण्याची भावना काय आहे, वृत्ती काय आहे, ते आपल्याला देता आलं पाहिजे, ते आपल्याला घेता आलं पाहिजे. जसं आपण मार्गामध्ये अन्नदान करतो, पंगत ठेवतो, ते विचारतात काय बनवायचं. आधी आपण आपले पदार्थ सांगायचो, हे बनवा ते बनवा. आता लोक जाणीवेचे झालेले आहेत. लोक म्हणतात मार्गाला जे आवडेल, आहे ना, असं बोलतो ना आपण, मार्गाला जे आवडेल, बाबांना जे आवडेल ते बनवा. म्हणजे त्या ठिकाणी त्यांची काय प्रवृत्ती आहे, मार्गाची काय मनोधर्म आहे, तोच पदार्थ बनल्या गेला पाहिजे. तशा प्रकारे परमेश्वराचा काय मनोधर्म आहे, काय देण्याचा मनोधर्म आहे, तर आनंद देण्याचा मनोधर्म आहे. मग आपण काय मागायचं देवाकडे? आम्हाला आनंद नको, बाकीच्या गोष्टी द्या, सुख द्या आम्हाला, आनंद नको, असं म्हणायचं का आपण? नाही. ते जर का आनंद देत आहे तर तो आनंदच आपल्याला घेता आला पाहिजे. म्हणजे देणारा अवंचकत्वे देणारे आहेत परमेश्वर, आपल्याला पण घेताना निसंकोच अवंचकत्वे ते आपल्याला घेता आलं पाहिजे. आणि ते घेण्याचं जे काही सुरुवात आहे ते इथे आहे, शाब्द ज्ञानामध्ये आहे. ते आपल्याला घ्यायचंय शेवटी अपरोक्ष ज्ञानानंतर सामान्य, सामान्यानंतर विशेष, विशेषानंतर ते घ्यायचंय आपल्याला. ईश्वर स्वरूपी पावन नंतर व्हायचं आहे, परंतु त्याची सुरुवात मात्र इथे शाब्द ज्ञानामध्ये आहे, अनुसरणामध्ये आहे, संन्यासामध्ये आहे, वासनिक दशेत आहे आणि नामधारक दशेमध्ये आहे. याची सुरुवात नामधारक या पदापासून सुरू होते, ती पुढे जाऊन अनुसरण आणि शाब्द, अपरोक्ष, सामान्य, विशेष अशा पद्धतीने तो प्रवास होऊन ईश्वर प्राप्तीपर्यंत आपण जातो. आणि म्हणून इथे आपल्याला देवाकडे मागत असताना ईश्वर पैकीच आणि आपलं जे अंतर आहे ते कमी होईल अशाच प्रकारचं दातृत्व आपल्याला देवाकडे मागता आलं पाहिजे. ते म्हणतात जर का मी यावेळी वाचला तर भिक्षा करीन, असं आपल्या बाबतीमध्ये पण खूप वेळा होतं बरं का.
की आपली एक अनुसरणाची एक वेळ आहे, आपल्याकडे अनुसरणाचं तो पूर्ण वातावरण आहे, परंतु आपण म्हणतो नंतर घेऊ, नंतर घेऊ. एक छप्पनीचा एक उल्लेख गेलेला आहे आपल्या पंथामध्ये. तर जे 50व्या वर्षी पण अनुसरण घेऊ शकतात तेही म्हणतात आपण छप्पनीला अनुसरण, छप्पनीच्या आधी मी घेणार आहे. आणि काही लोक इतके म्हणजे तरबेज असतात की ते उद्या छप्पनी लागणार आहे तर आज दीक्षा घेतात. म्हणजे असं पण नाही की 5 दिवस 8 दिवस असं नाही, उद्या छप्पनी लागणार आहे तर आज घ्यायचं, म्हणजे एवढं तंतोतंत ते करत असतात. तर तसं नको. किंवा कधी कधी असं होतं की आपण आजारी पडेपर्यंतची वाट बघतो आणि मग डॉक्टर सांगतात आता 2च दिवस जगणार आहे का, असं आहे का, मग आता अनुसरण घेतो. म्हणजे इथे आपण इथपर्यंत देवाचा पण का अंत बघायचा किंवा आपल्या अनुकरणाचं इतकं टोकाला जाऊन का अनुसरायचं आपल्याला? अलीकडे सुद्धा आपण अनुसरू शकतो की नाही? म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला एक वेळ असला पाहिजे. अनुसरल्यानंतर वचनामध्ये सांगितले की अनुसरल्यानंतर 2 घडी जरी जगला आणि मेला तरी अनुसरण सिद्ध्यर्थ जातं, पण ते कुणाचं? सगळ्यांचं नाही. अनुसरणानंतर एक विशिष्ट काळ आपण त्या ठिकाणी जगलो पाहिजे, आचरणयुक्त जगलो पाहिजे, आचरण केलं पाहिजे. काहीतरी अनुसरणासाठी वेळ आपल्याला देता आला पाहिजे. अनुसरल्यानंतर जे काही जन्म आहे तो जन्म आपल्याला जगता आला पाहिजे, काही दिवस त्याच्यामध्ये ते आचरण घडलं पाहिजे. अनुसरणाचं जे काही व्याख्या देवाने सांगितलेली आहे ती अनुसरणानंतर घडली पाहिजे. इतका वेळ तरी आपल्याला देता आला पाहिजे. आता अनुसरलो आणि एका तासात गेलो आपण, एक समाधान प्राप्त होतं सगळ्यांना, परंतु त्यासाठी तो वेळ देता आला पाहिजे आपल्याला. आणि म्हणून इथे आपल्याला जर का अनुसरायचं असेल तर अशी संकट यायची वाट बघायची नाही. तुम्हाला जर का अनुसरायचंच असेल तर मग अमकं संकट येईल, अमकं आजारपण येईल आणि मग आपण देवाला सांगू आता मी अनुसरतो वगैरे, तुम्ही माझं संकट टाळा, असं असता कामा नये. आपली तयारी आत्तापासूनच असली पाहिजे. तुम्हाला जेव्हा अनुसरायचं तेव्हा अनुसरा, पण त्याची तयारी मात्र आत्तापासून असू द्या आणि ते देवापर्यंत ती तयारी पोहोचवा. देवाला लक्षात येऊ द्या तुमची तयारी आहे म्हणून, तुमची हालचाल चालू आहे. अशा पद्धतीचं आपलं अनुसरणाचं प्रवास जो आहे तो इथे सुरू झाला पाहिजे. या ठिकाणी या वृद्धाचारामध्ये त्यांच्यावर ते संकट आलेलं आहे आणि त्याच्या जीवाचं काय बरं वाईट होईल काही सांगता येत नाही. मग आता त्यांना ती जाणीव आहे बरं का, जर का ते अनुसरणाचा उल्लेख करतात तर त्यांना ती जाणीव आहे की आपला जो जन्म आहे, आपला जो काही जीव आहे तो असाच गेला नाही पाहिजे, व्यर्थ जाईल तो, तो प्रपंचामध्ये गेला नाही पाहिजे, तो चोरांच्या हाताने आपला जीव गेला नाही पाहिजे, तो ईश्वराच्या उपयोगी लागला पाहिजे. आणि म्हणून ते म्हणतात की आता जरी मी वाचला, जर का मी वाचलो तर मी भिक्षा करीन, म्हणजे मी अनुसरण घेईन, असा उल्लेख ते करतात. ते वेळी वाचले आणि मग ते वाचले, वाचल्यानंतर भिक्षा केली आणि मग लगेच त्यांनी अनुसरण घेतलेलं आहे. असा पण जो आहे ते अनेक लोक करतात देखील, नाही अशातला भाग नाही, परंतु तेवढा एक कालावधी निघून गेला की ते आपलं अनुसरण जे काही त्यांनी उल्लेख केलेला आहे ते अनुसरण ते विसरतात. एकदा असंच एक जण आजारी पडले भरपूर आणि मग ते त्यांनी म्हटलं की जर का मी वाचलो तर मी अनुसरेन, माझ्यासाठी तुम्ही सगळे स्मरण करा. आता आम्ही त्या भावनिकतेने आम्ही स्मरण केलं की बाबा हे वाचले तर अनुसरणार आहेत हे, मग हे वाचले पाहिजेत, अशा दृष्टीने आम्ही स्मरण केलं मंदिरामध्ये आणि ते वाचले, चांगले झाले ते, परंतु त्यांनी अनुसरण मात्र शेवटपर्यंत घेतलंच नाही. मग आम्हाला असं वाईट वाटलं की आपण एवढं अनुसरणाचा त्यांनी शब्द दिला, कोणाला दिला? आम्हाला नाही दिला, तो देवाला दिलेला आहे. आम्हाला नाही फसवलं त्यांनी, ते देवाला फसवलेलं आहे. तर त्यामुळे आता जर का कोणी असं काही सांगितलं मला तर मी विचार करतो त्या बाबतीमध्ये की बाबा खरंच अनुसरण घेणार आहे का? तर तुम्ही अनुसरण घेणार असाल आणि म्हणून तुम्ही वाचावं म्हणून मी का स्मरण करावं? तुम्ही स्मरण करा देवाला आणि तुम्हीच सांगा देवाला की मला वाचवा, मी अनुसरण घेईन. परंतु असं का असतं बरं की मी वाचल्यानंतर अनुसरण घेईन? मी आताच अनुसरण घेतो, मी वाचो की न वाचो, असं सुद्धा नवस करता येतो की आपल्याला. आपला विषय नवसाचा चालू आहे. नवस करायचा असेल तर अशा प्रकारचा आपण नवस केलं तरी हरकत नाही अनुसरणाच्या संदर्भातला. आणि म्हणून मी वाचेन आणि मग मी अनुसरेन पेक्षा मी अनुसरतो, वाचेन की नाही वाचेन काही सांगता येत नाही. आणि त्या दृष्टीने त्यांनी जो शब्द दिलेला होता, हिराईसांचे जे पुत्र आहेत त्यांनी जो शब्द दिलेला होता त्या शब्दानुसार त्यांनी काय केलेलं आहे, पुढे अनुसरण घेतलेलं आहे. कवणाजवळी ते नेनिजे, पण कुणाजवळ अनुसरण त्यांनी घेतलेलं आहे हा मात्र उल्लेख वृद्धाचारामध्ये आलेला नाही.
दंडवत हो.